राळेगण सिद्धी तालुका पारनेर या ठिकाणी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी साखर आणि चणाडाळ वाटपाच्या निमित्ताने भेट दिली असता त्यावेळी त्यांनी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांना देखील साखर आणि चणाडाळ वाटपाची किट भेट दिली आहे.
या भेटीदरम्यान खासदार डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील आणि अण्णा हजारे यांच्या आठवणींना उजाळा देखील देण्यात आला आणि विविध विषयांवर संवाद साधण्यात आला. दरम्यान डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी येत्या 22 जानेवारी रोजी अयोध्येत संपन्न होणाऱ्या श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या अनुषंगाने साखर वाटप Ahmednagar जिल्ह्यात सुरू असून या साखरेपासून बनवलेला नैवेद्य प्रभू श्रीराम यांना दाखवावा आणि भक्तिमय वातावरणात हा सोहळा सर्वांनी साजरा करावा या उद्देशाने हा उपक्रम राबवत असल्याची माहिती अण्णांना दिली आहे. NTV news Marathi, Ahmednagar.